Audio Jungle. Audio Jungle.
पंचशील बुद्ध विहार संघ, संत तुकाराम नगर, पिंपरी यांच्या वतीने आम्ही आज मदर्स डे साजरा केला. माता जिजाऊ, सावित्रीमाई आणि रमाईला पुष्प अर्पण करून आम्ही हा आनंदोत्सव साजरा केला. सर्वांनी पेढे वाटून तोंड गोड केलं. त्याबद्दल सर्वांचे हार्दिक अभिनंदन. बोला ना.
पंचशील संघाच्या वतीने आम्ही आज महिला दिवस साजरा केलेला आहे. माता रमाई, भीमाई, जिजाई यांना अभिवादन करून आम्ही सर्वांच्या वतीने मदर्स डे साजरा केला पंचशील संघाच्या वतीने.
आज त्यागमूर्ती माता रमाई, सावित्रीबाई फुले आणि जिजाई माता यांना वंदन करून आम्ही मदर्स डे साजरा
मदर डे आज आम्ही महिलांनी, पंचशील संघाच्या महिलांनी इथं साजरा केला. जिजामाता, सावित्रीमाई आणि रमाबाई.
पंचशील बुद्ध विहार तर्फे संत तुकाराम नगर महिलांतर्फे आम्ही सगळ्यांनी इथे जाऊन माता रमाई आणि माता जिजाऊ यांचा
जिजाऊ माता, रमाई आणि सावित्रीबाई फुले यांना आम्ही रोजच म्हणजे वंदन तर करतोच आम्ही विहारामध्ये आणि आम्ही बाकी सगळ्या विहारातले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना माताच मानतो. त्या आमच्या भोसले मावशी आहेत, त्यांना सगळे आईच मानतात. हो, आणि
सर्वांना जय भीम. आज जगामध्ये मदर्स डे साजरा होत असताना पंचशील संघ संत तुकाराम नगर या ठिकाणी मदर्स डे पेढे वाटून साजरा करण्यात आला. सर्व मातांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्या निमित्ताने माता रमाई, ज्या ज्या मातांनी या जगावर आपल्या सामाजिक कार्याची छाप पाडली त्या मातांना माता रमाई, माता जिजाऊ, मदर टेरेसा, माता फातिमा, सावित्री, ज्योतिमाई, हा माता जिजाऊ या सर्व मातांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या महामानवांना प्रथमतः वंदन करतो. या सध्याच्या परिस्थितीमध्ये जे युद्ध परिस्थिती चालू आहे भारत पाकिस्तान, तर या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा जो जो संदेश आहे तो संदेश म्हणजे शांतीचा संदेश दिलेला आहे या जगाला त्यांनी. आणि त्या निमित्ताने आम्ही म्हणतो की या जगाला युद्ध नको, बुद्ध हवा. अशा प्रकारची आमची या ठिकाणी सर्व उपासक उपासिका वंदना असताना दर आठवड्याला वंदना असते. या वंदनेमध्ये सर्वांनी ही घोषणा दिली की या जगामध्ये युद्ध नको, बुद्ध हवा. आणि त्यानिमित्त मदर डे निमित्त या ठिकाणी सर्व मातांचा सन्मान करून हा दिवस साजरा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी दर दर रविवारी कार्यक्रम होत असतो आणि त्या निमित्ताने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे. सर्व मातांनी सर्व प्रतिसाद दिलेला आहे. त्या सर्व मातांचा मी त्यांचं अभिनंदन करतो. जय भीम, जय भारत.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.